सोने, काय बघती माझी राधा? आज निवांत आहेस? जेवलीस तू सोने? सोने, झोप आली वय? अगो बाई गो, इथे ये खॉटवर या. नाही राधू, अगो बाई, बोलणार नाही वाटतं. सोने, हे लाडूबाई, सोने बघ तरी. हे बघ खाऊ आणलंय, हे बघ, हे बघ, हे बघ किस्त खाऊ आणलंय, हे बघ, हे बघ.
मिठाई आणले का तू खा. उठ लवकर खा.
सोने, सोने नाही उठणार, लय झोप लागली आहे वाटतं. सकाळी लवकर उठलं होतं सोने. रुसली का काय माझी राधा? आज झोपेत हाय. उठली उठली उठली. मुद्दाम करतीस का नाही शून्य? झोप लय आली या, लय आली शून्यला माझ्या झोप. हा झोपा तुम्ही आरतून परतून. तुझी कळ काढल्याशिवाय गमत नाही मला, गमत नाही, गमत नाही मला. तुमचं काय बाई, आराम करणार तुम्ही, नुसता झोपा काढणार.
हे बघ, आधी पप्पाला चहा बघूया.
काय बघते का माझा सोनं? कुणाला बघतंय?
संध्याकाळी.
माझ्या मोबाईलचं कवर आहे ते, इकडं आण सोने. आत्ता गईला
तू नाही नको.
माझा आहे ते, इकडं आण
दीपू विचार, दीपू.
सोने.
काय ग?
सोने दे, माझा आहे ते, हे माझं आहे.
लयच गरमा होता.
होय, हे माझं आहे. सोड सोड. काय कशाबरोबर पण खेळायचं पाहिजे तुला,
आपण लागता काय विचार.
पाहिजे तुला. खा जाऊन खा खा, जेवला नसशील. आकर खाऊ आणले, आकर खाऊ आणले.
तो मोड तिकडे येतो. खाऊ आणलाय त्या खा.
हे धर, आवा आकर आकर दे माझं कवर दे, कवर दे माझं, लवकर दे.
मिठाई आणलाय.
आता कसा मार खातोय बघा.
शोने शोने, काय मस्ती सुचाली या, काय मस्ती. घेऊ अवा घेऊ,
असं कसं गरमा व्हायच्या?
घे घे, तुला तुला तुलाच घे. मला का चावतस? शोने शोने मारकुटी सोनी घे. धर, मला नवीन आणून द्यायचं काय? हां खेळा तुम्ही. मारला आता उडीव. हां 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 जोरात मार केला आता. घे कुशीत घे त्याला, कुशीत घेऊन झोप. हां घे कुशीत.
आता फोन करील का? ती विचारते का? तुका कळत तुझं फोन? हा.
शोने झोपलीस? मी घेऊ कवर आता? <laughs> जागी आहेस वय? काय हाताखाली दडवून ठेवले कवर,
असं कसं गरमा होय?
देणारच नाही बाई आता म्हणते. झोपलं झोपलं, आता हळूच घेतो. हां नजर नजर बघा. तुला वॉचमॅन म्हणून ठेवूया, सगळ्यांवर अशी नजर ठेवशील का नाही सोने? <laughs> कसं बघतंय माकड. झोपते झोपते झोपते, झोप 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 ग बाई. ते कवर दे की माझं, तुझ्या काय कामाचं आहे सोनू? आण. <laughs> नाही देणार? झोप झोप झोप, बघू नकोस एवढ्या रागानं. <laughs> काय डोळं फिरत्यात.
विशाल विशाल पण नाही बोलत तुझ्याबरोबर? हा.
सोने झोप तू.
नाही काय काय
हा
त्याने आपलं बोलणं म्हणून चालेल.
मी कवर घेऊ? घेतलं बघ. <laughs> डांबी साईज तू
म्हणजे काही दमानीचा फोन करून ना.
एक नंबरचा.
कुठं?